वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतिकार्यातील दक्षिणेश्वर बॉम्ब कट आणि काकोरी कट या कटांमध्ये सहभागी असलेले धाडसी क्रांतिकारक म्हणजे जतींद्रनाथ दास. स्वातंत्र्यासाठी तुरुंगात शिक्षा भोगत असताना क्रांतिकारकांना तुरुंगात राजबंद्यांसारखी वागणूक मिळावी यासाठी त्यांनी 63 दिवस उपोषण केलं. देश आणि क्रांतिकार्यासाठी त्यांनी तुरुंगातच आपल्या प्राणांची आहुती दिली. क्रांतिकारक सहकाऱ्यांमध्ये जतींदा नावानं प्रिय असलेल्या या धाडसी क्रांतीवीराचं प्रेरणादायी कार्य ऐका स्मरणगाथा क्रांतीवीरांची मालिकेतील या भागात. अत्यंत धाडसी अशा जतींद्रनाथ दास यांचा जन्म 27 ऑक्टोबर 1904 या दिवशी ब्रिटिश भारतातील कलकत्ता येथे एका सामान्य बंगाली कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव बंकिम बिहारी दास आणि आईचं नाव सुहासिनी देवी होतं. जतींद्रनाथ 9 वर्षांचे असतानाच त्यांच्या आईचं निधन झालं. 1920मध्ये वयाच्या 16व्या वर्षी जतींद्रनाथ यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यांनी बंगबासी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. या दरम्यान देशभर सुरू असलेल्या स्वातंत्र्य चळवळींमुळं देशभक्त जतींद्रनाथ स्वातंत्र्य लढ्याकडे आकर्षित झाले. याचवेळी महात्मा गांधींनी असहकार चळवळ सुरू केली होती. या आंदोलनात त्यांनी उडी घेतली. परदेशी कपड्यांच्या दुकानात आंदोलन करत असताना त्यांना अटक करण्यात आली. त्यांना 6 महिन्यांचा तुरुंगवास झाला. त्यानंतर 4 फेब्रुवारी 1922ला घडलेल्या चौरी चौरा घटनेनंतर गांधीजींनी आंदोलन मागं घेतलं. त्यामुळं निराश झालेल्या जतींद्रनाथांनी पुन्हा बंगवासी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. कॉलेजमधील हा प्रवेश जतींद्रनाथ यांच्या आयुष्यात निर्णायक ठरला. एका तरुणाच्या माध्यमातून जतींद्रनाथ प्रसिद्ध क्रांतिकारक सचिंद्रनाथ सन्याल यांच्या संपर्कात आले. ते हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेचे सदस्य झाले. त्यांचा दांडगा संपर्क आणि धाडसी वृत्ती यामुळं त्यांनी असोसिएशनमध्ये महत्त्वाचं स्थान मिळवलं. ते विविध क्रांतिकारी कार्यात भाग घेऊ लागले. जतींद्रनाथ हे बॉम्ब तयार करण्यासही शिकले होते. ब्रिटिशांनी जतींद्रनाथ यांना दक्षिणेश्वर बॉम्ब कट आणि 9 ऑगस्ट 1925च्या काकोरी कट संदर्भात 1925मध्ये अटक केली होती. परंतु पुराव्याअभावी खटला चालवता आला नाही.
त्या दरम्यान तुरुंगात असताना तेथील कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनाच्या निषेधार्थ त्यांनी 21 दिवस उपोषण केलं. तेव्हा त्यांची प्रकृती खालावल्यानं ब्रिटिश सरकारला त्यांची सुटका करावी लागली. त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर जतींद्रनाथ यांनी अभ्यासाबरोबर क्रांतिकार्य आणि राजकारण चालू ठेवलं. 1928च्या कलकत्ता काँग्रेसमध्ये ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे सहाय्यक होते. कलकत्त्यात त्यांची सरदार भगतसिंग यांच्याशी भेट झाली. त्यांच्या विनंतीवरून बॉम्ब बनवण्यासाठी ते आग्रा येथे आले. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी 8 एप्रिल 1929 या दिवशी ब्रिटिशांच्या सेंट्रल असेंब्लीत फेकलेले बॉम्ब जतींद्रनाथ यांनीच बनवले होते. जतींद्रनाथ यांना 14 जून 1929ला अटक करण्यात आली आणि लाहोर षडयंत्र प्रकरणात खटला चालवण्यात आला. क्रांतिकारकांना तुरुंगात राजबंद्यांसारखी वागणूक मिळत नसल्यामुळे क्रांतिकारकांनी 13 जुलै 1929पासून उपोषण सुरू केलं. यात जतींद्रनाथही सहभागी झाले होते. एकदा उपोषण सुरू झालं की आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय ते संपवणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. काही दिवसांनी तुरुंगाधिकाऱ्यांनी उपोषणाला बसलेल्या क्रांतिकारकांच्या नाकात नळ्या घालून पोटात बळजबरीनं दूध घालायला सुरुवात केली. जतींद्रनाथ यांना 21 दिवसांच्या उपोषणाचा अनुभव होता. तुरुंग अधिकाऱ्याची दूध पाजण्याची रणनीती त्यांच्याबरोबर काम करत नव्हती. नाकात नळी घातल्यावर पोलीस नळीत दूध ओतत असताना ते श्वास रोखून धरत, त्यामुळे दूध दुसऱ्या नाकपुडीतून बाहेर पडत असे. ते पाहून एक दिवशी तुरुंगातील डॉक्टरांनी त्यांच्या दुसऱ्याही नाकपुडीतून नळी घातली, जी जतींद्रनाथ यांच्या फुफ्फुसात गेली. त्यांच्या गुदमरणाऱ्या श्वासाची पर्वा न करता डॉक्टरांनी त्या नळीतून दूध टाकलं. दूध फुफ्फुसात गेल्यामुळं त्यांना न्यूमोनिया झाला. हा धोका लक्षात आल्यावर तुरुंगातील कर्मचाऱ्यांनी त्यांना फसवून बरॅकमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण जतींद्रनाथ त्यांच्या साथीदारांपासून वेगळं व्हायला तयार नव्हते. अखेर 13 सप्टेंबर 1929ला उपोषणाच्या 63व्या दिवशी जतींद्रनाथ दास यांचा मृत्यू झाला. जतींद्रनाथ यांचे बंधू किरणचंद्र दास हे त्यांचा मृतदेह रेल्वेने कलकत्ता येथे घेऊन गेले. त्यावेळी सर्व स्थानकांवर लोकांनी हुतात्मा जतीनदा यांना श्रद्धांजली वाहिली. कलकत्त्यात प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबादच्या जयघोषात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत माता की जय.